नंतर शूट करेन मी त्या मोबाईल. मी नंतर शूट करेन म्हणले ना, त्या मोबाईल ठेव.
Bye, good morning. सकाळी सकाळी थोडंसं काय म्हणते, मिरची तव्यावर पडल्यावर कशी ती वाजवती फटफट फटफट फटफट, तसं झालंय. अशी भाकर तव्यावर टाकलेली. हसू नको, बी इन कॅरेक्टर. हां
मी माय हसते, तुम्हाला नाही हसायचे जास्त.
तेव्हा त्याचा बी आवाज यायला लागला. मी झोपेल होतो मस्त, म्हणजे उठून आलो होतो.
झोपलेले नव्हते, मोबाईल पाहत होते.
माझा रोजचं बघत होतो रील्स.
खरं सांगा.
मला म्हणे येऊन माझा व्हिडिओ काढा म्हणे मोठ्या आवाजात, ते बी माझ्याशी.
व्हिडिओ असं नाही बोलले, खरं सांगा.
मग
तुम्ही म्हणजे कोणी
माणसाने काम करून घ्यायचं तर थोडं प्रेमाने बोलावं. मी म्हणलं बाई काम बी करून घ्यायचं आणि प्रेमाने नाही बोलायचं मग काय. त्याच्यामुळं मग
कसं बोलले खरं सांग. मी म्हणलं ओ 2 मिनटं इकडे प्लीज, तुमच्याशी एक काम आहे. मी असं म्हणेलच नाही, खोटं बोलू नका. आता मी आधीच रेकॉर्ड करेल नाही म्हणून.
एवढी साधी भोळी, एवढी चेहरे होऊन दिसते तेवढी नाही
आहेच साधी आहेच.
आली मोठी शहाणी. करू बंद.
बोलायचं असेल बोला, अजून मला काही सांगायचं असेल तर सांगा.
काय सांगणार आहे त्यांना, सांगून बी ते काय करणार आहे.
मग का बरं सांगायचं? बघा वरती झोपलेले होते, आज लवकर खाली आले 7 वाजताच. थोडा वेळ मोबाईल बघितला आणि झोपून घेतलं. आता 9 वाजत आले, मस्त झोपलेले अजून. झोप. आज का बरं परत येऊन झोपले?
लय आळस आला,
काय?
लय आळस आला, डोकं दुखतंय.
अरे यार डोकं दुखतंय का बरं? सगळं आवरलंय आता. इथं गिलक्याची भाजी झालेली आहे आणि बाजरीच्या भाकरी. बाकी कपडे वगैरे पण धुवून झालेले, सगळं आवरले. आता जेवण करायचंय. ते चालले आता पुण्याला, सुट्टी संपली त्यांची, आता चालले ते. आज आमच्या दरवाजांचे हे जे बारदाने पाठीमागचे ते गायब होणार आहे. आणि म्हणजे आज नाही गायब होणार, आम्हाला दरवाजे बसवायचे तिथं पाणी येऊ नये म्हणून. तर तो माणूस येतोय माप वगैरे घ्यायला, मग नंतर दरवाजे बनवून इथं बसवायचे ते.
हे बघा वरती तिकडं नाना त्यांच्या रूमचा पण तोच प्रॉब्लेम आहे. त्यांनी पण बारदान बसवले कारण त्यांच्या पण रूममध्ये पाणी जातं आणि आमच्या पण दोन्ही रूमचा तोच प्रॉब्लेम आहे. हो तुम्ही ड्रॉप का बरं टाकते डोळ्यात? काय झालं?
आग होती डोळ्यांची,
कशामुळं? झोप नाही झाली का?
डोकं दुखतंय थोडीशी, आग होतीये.
गो बाई, झोप झाली नाही का?
झाली.
पुरा पत्र्याचा बनवायचा का?
थोडेसे डिझाईन बिझाईन वर अर्धा आहे ना, अर्धा चौकट बनवलं तरी पत्रा खाली फक्त पाणीमध्ये निघेल पाहिजे. मग वर याला कसं आहे, थोडंफार गोणे गाणी त्यावर फक्त लावता येते.
मी चालले गुड्डी दीदीच्या बाळाला आंघोळ घालण्यासाठी. म्हणजे आंघोळ मी नाही घालणार आहे, नानीच घालतील, पण एकट्याला नाही ना घालता येत आंघोळ, मग मी पाणी टाकण्यासाठी चालले आता. ऐ बबडी, आंघोळ घालायची का तुला? चला चला चला. आंघोळ करता करता झोपून गेली, तिला झोक्याची पण गरज नाही. Bye bye. वरती आले होते झोपण्यासाठी, पण काही झोप पण लागत नाही. मग आता आमच्या लग्नाची व्हिडिओ बघते. हे बघा नवरदेव वाट लावण्याचा सीन. माझी एंट्री बघा साखरपुड्यासाठी, एंगेजमेंट, दादा आणि दीदी. लग्नाच्या सगळ्या ड्रेसमध्ये मला आवडलेला यांचा फक्त हा ड्रेस जास्त आवडलेला आहे. जो एंगेजमेंटचा ड्रेस होता ना तो मला खूप आवडला आहे. सगळे छानच होते, पण ह्या ड्रेसमध्ये जरा जास्तच छान दिसत होते. आमचे हळदीचे लुक, आमची फॅमिली, आमचे चंगू मंगू म्हणजेच माझे दोन छोटे भाऊ, माझा मोठा भाऊ. ओ मेवणी बाईला काय हळद लावते. माझे पप्पा मम्मी आणि माझे आजी बाबा. आमच्या हळदीच्या वेळेस असं झालं होतं की माझ्या भावाचा आणि स्वप्नील दादांचा कुर्ता कोइन्सिडंटली सेम झाला होता, म्हणजे दोघांच्या कुर्त्याचे कलर सेम झाले होते. आमचा आखवांचा लुक. आमच्याकडं हळदीनंतर हे आखवण असतात, त्याला म्हणजे ते नवरदेव नवरीचं औक्षण करून ते काहीतरी असतं, ते जे औक्षण करणारे असते तिच्या पदरात ते टाकता आणि उखाणा घ्यायला लावता असं असतं. आणि ते झाल्यानंतर काकण बांधायचं वाटतं, ते जे लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सोडतात असं असतं काही. म्हणजे दीदी कसं आम्हाला ओवाळताय, मग दीदींना आम्ही उखाणा घ्यायला लावणार असं असतं ते.
आता त्या उखाणा घेते इथं. असा आमच्या लग्नाच्या दिवशीचा लुक होता सकाळचा. फोटोग्राफर काय सांगता हो, तसं करावंच लागतं. इथं आहे ना घोड्यावर बसायला जरा घाबरत होते, तेव्हा अजून पण घाबरलेले ते. सगळे डान्स करताय मस्त. बघा, दीदीने त्यांनी पण मस्त डान्स केलाय. झालं लग्न. कन्यादान, कान पिळण्याचा प्रोग्राम, दाजींकडून पैसे काढणे, म्हणजे ही एक रिच्युअल आहे. कान पिळून सांगतात की माझ्या बहिणीला सुखात ठेवा असं. त्यामुळं जो कोणी भाऊ असतो तो दाजींचा कान पिळतो. तर माझे 3 भाऊ आहे, त्यांनी तिघांनी कान पिळले होते, कारण मी एकटीच बहीण आहे त्यांना. 7 फेरे. सुनमुख प्रोग्राम म्हणजे सुनेला बघायचं आणि तिला काहीतरी गिफ्ट द्यायचं, पैसे किंवा काही जे असेल सोनं वगैरे काय ते गिफ्ट द्यायचं. आत्यांनी मला हे दिलं होतं सुनमुखात, आणि यांना वाटायचं मला का बरं काही देत नाही. माझी तिकडची पूर्ण फॅमिली, तिकडची फॅमिली आमची. हा पाय धुण्याचा प्रोग्राम असतो. वीण बहीणचे किंवा जे काही भाऊबंदी असतात त्यांचे पाय धुतले जातात आणि मेकअप केला जातो. हे बघा, असा मेकअप करतात पावडर वगैरे लावून. आणि ज्या सासूबाई असतात मुलीच्या, तिला असे कशाचे तरी दागिने पण बनवतात ती. विदाई सगळ्यात इमोशनल क्षण, प्रत्येक मुलीसाठी सगळ्यात इमोशनल क्षण आहे हा. माझी मम्मी आणि काकी रडतंय. मला पप्पांजवळ गेल्यावर जास्त रडू आलं होतं, अजून पण हे पाहिल्यावर रडू येतं.
माझे काका पण खूप रडले होते. इथं नवरदेव नवरीचे पाय धुतले जातात शेवट. जे मुलीचे मामा मामी आहे, मम्मी पप्पा, काका काकी, मुलीचा भाऊ, हे सगळे नवरदेव नवरीचे पाय धुतात आणि मग विदाई. गाडीत बसून आता घरी यायचं धनकवाडीला. सुनील आणि श्रुती. हे बघा घरी लगेच welcome. घरी पण सगळं डेकोरेशन वगैरे करून ठेवलेलं होतं आमच्या वेलकमसाठी, गृहप्रवेशासाठी. हे बघा आमचं welcome. हे काहीतरी म्हणजे पेरायचं जे असतं ना ते त्याच्यात गहू टाकायचे आणि काय म्हणायचं, मी राळे पेरते असं काहीतरी असतं. इथं रस्ता अडवतात की आम्हाला मुलगी द्या म्हणून, म्हणजे ज्या नणंदबाई असतात त्या रस्ता अडवतात की आम्हाला मुलगी द्या. औक्षण करून मग घरात घेतात. आत्या काहीतरी म्हणताय पण म्हणजे काहीतरी मंत्र म्हणताय घरात घेण्याच्या वेळेस. इथं आम्हाला उखाणे घ्यायला लावत होते, म्हणजे उखाणा घेतल्याशिवाय आत यायचं नाही. यांना आठवतच नव्हता, गाडीत पाठ केला होता पण आठवतच नव्हता. त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय का ते आठवते लई, पण आठवत नाही. त्याच्यात पण एक शब्द मी सांगितला होता, मग तेव्हा पुढचं आठवलं. गृहप्रवेश. पायाचे ठसे उठवतात कुंकवाने, म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी सून घरात आणायची असती ना. देवाचं दर्शन घ्यायचं. असे भांडे ठोकरायचे असतात, 5 भांडे. मला माहीत नाही ती काय प्रथा आहे, पण सांगितलं मग केलं होतं. इथं खेळ असता, कोण किती चपात्या खाणार, कोण किती खाणार असं काहीतरी. तर मी 2 उचलल्या होत्या, यांनी सगळ्याच उचलल्या होत्या, खाली एकच ठेवली होती.
नाही, दोन होत्या वाटतं, त्याच्यातली पण एक मी खाली ठेवली होती असं काहीतरी. इथं गव्हात अंगठी लपून मग ती अंगठी सापडायची होती आम्हाला दोघांना, पण ते गहू इतके होते ना, अंगठी छोटी होती, आम्हाला सापडतच नव्हती लवकर. पहिल्यांदा तर त्यांनाच सापडली, दुसऱ्यांदी मला सापडली. हे बघा इथं त्यांना सापडली होती पहिली. इथं दुसरी मला सापडली. तर लग्नाची व्हिडिओ बघून झालेली आहे. बऱ्याच लोकांनी स्वप्नील दादाच्या ब्लॉग्सवर बघितलेलं असेल, आमचे लग्नाचे जे सगळे काही ब्लॉग्स आहे ते सगळे बघितलेले असेल, पण तरी वाटलं की म्हणजे मला वाटत होतं की बघावं, मग असं वाटलं तुमच्याशी पण शेअर करते, म्हणून मग लग्नाची व्हिडिओ तुमच्यासोबत पण शेअर केली. तर कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला आता थोडा वेळ आराम करते. थोडासा आराम केला आणि आता थोडीशी भूक लागली होती सगळ्यांनाच, तर मग शेवयाची मॅगी बनवली, तर आता ती मॅगी खाऊन घेते. शेवयाची मॅगी. आत्यांसाठी कोरी कॉफी बनवली आहे आणि आमच्यासाठी चहा.
केस आहे.
माझी चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. आज आम्हाला बनवायचं आहे शिमला मिरची आणि चपाती. तर आत्या मला शिमला मिरची चिरून देते. हे बघा आजी येऊन बसलेलं आहे. आज मी तर माहेरी गेली, त्याच्यामुळे आजीला करमत नाही तिकडं, मग इकडे येऊन बसते थोडा वेळ. आमच्या पायल दीदी पण नाही आज, तर आम्हाला दोघींना लई बोर झाला, आम्ही दोघीच होतो घरी एकट्या.
हा ना, कर्मा नवीन काही होईल. दोघीच चालत मग कसं आहे.
हां, शिमला मिरची शिजायला टाकली आता इथं आणि रस बनवते आता. जेवायला आम्ही चौघच असू कदाचित, कारण सुनील गेले नाशिकला त्यांच्या मित्रासोबत, त्यांना शॉपिंग करायची होती, मित्राची एंगेजमेंट आहे तर त्यांना शॉपिंग करायची होती, म्हणून ते गेले त्याच्यासोबत नाशिकला. आणि त्यांना यायला उशीरच होईल आता, त्याच्यामुळं आम्ही चौघच असू एखाद्या वेळेस जेवायला. जेवण वगैरे झालं, सगळे यांची वाट बघत बसलो होतो खाली, यांना यायला उशीरच झाला, 11 वाजले आता. आणि आत्ता आम्ही झोपायला आलो आहे वरती. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.